बीडमध्ये सरकारी वकिलानं कोर्टातच गळफास घेत जीवन संपवल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. एव्हियल चंदेल असं सरकारी वकिलाचं नाव आहे. आता त्याच्या कुटुंबियांनी या आत्महत्या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. त्यांच्यावर दबाव होता आणि मृत्यूआधी लिहिलेली चिठ्ठी पोलिसांनी आम्हाला दाखवली नसल्याचा आरोप केलाय. चंदेल यांच्या कुटुंबियांनी म्हटलंय की मृत्यूआधी लिहिलेल्या चिठ्ठीत काय आहे ते आम्हाला माहिती नाही, पण यात जे दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. चंदेल हे सरकारी वकील होते आणि कोर्टात सत्काराच्या शालनेच त्यांनी गळफास घेतला. पोलिसांनी चंदेल यांच्याकडे मृत्यूआधी लिहिलेली चिठ्ठी सापडल्याचंही म्हटलंय, पण त्यात काय आहे हे सांगितलं नाहीये. वडवणी कोर्टात सरकारी वकील असलेले चंदेल हे स्वभावानं मनमिळाऊ होते. ते असं करणं शक्यच नाही. त्यांच्यावर कुणाचा तरी दबाव असावा, त्यामुळे या प्रकरणाची सरकारनं सीआयडी चौकशी करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. तसेच चंदेल यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी गावकर यांनी केली आहे.